नमस्कार, मी साजन ओहोळ. आज माढा तालुक्यातील टेंभुर्णी या गावी आलेलो आहोत. गेल्या महिन्यापूर्वी डॉक्टर भराटे साहेब यांच्या माध्यमातून आपण कुठे आजींना काही त्रास होता, त्यामुळे त्यांना आपण समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिक्स कॅप्सूल त्यांना काही त्रास होता त्यासाठी त्यांना आपण दिलं होतं. तर आपण आता आजींना विचारूया त्यांना काय कसा फरक पडलाय. नमस्कार आजी, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. द्रौपदी प्रल्हाद फुटे.
कुठे?
हा.
हे औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
पाय दुखत होता, झोप येत नव्हती, चाला येत नव्हतं, मांडी दुखत होती, मुंग्या येत होत्या पायाला. कमरेपासून खाली पाय गळून पडल्यासारखा होत होता. आता फरक पडलाय मला चांगला.
हा, हे औषध घेतल्यापासून तुम्हाला कसा फरक पडलाय?
या औषध घेतल्यापासून चांगला फरक पडला. मी चालायला लागली, झोप यायला लागली, झोपती चांगली आणि जेवण जाते, चालती पळती बी चांगली चांगली.
वा. वा वा वा, छान. आता ह्या औषधाविषयी इतर लोकांना काय सांगता? घ्या म्हणून सांगचाल, औषध चांगले म्हणून सांगचाल?
हो, चांगलं आहे, मी सांगणार.
ओके ओके, धन्यवाद.
हा, चांगलं सांगते, दोन माणसं तीन माणसाला सांगितलं तरी.
वा.